बीड नगरपालिकेच्या आगामी निवडणुका येऊ घातलेल्या आहेत. त्या संदर्भात आपल्यासोबत आहेत डी जी तांदळे सर. तर त्यांच्याशी आपण बोलणार आहोत निवडणुका आणि विकास याबद्दल आपलं मत काय?
पहिल्यांदा लोकशाही the great news या चॅनलचं आणि आपणा या पत्रकार बांधवांचं, संपादकांचं मी प्रथमतः आभार व्यक्त करतो बीड शहर बचाव मंचच्या वतीने. आगामी निवडणुकीमध्ये बीडच्या जनतेने प्रस्थापितांना वगळून आता नवीन चेहरे, ज्यांच्याकडे विकासाचं निश्चित काही व्हिजन आहे, जे अभ्यासू आहेत, शहरामध्ये जे भरपूर ज्यांचा वावर आहे, फिरतायत, अशांना जनतेने निवडून द्यावं असं माझं व्यक्तिगत मत आहे. उदाहरण म्हणून पहिल्यांदा मी आपली जी काही शहरांमध्ये इन्फ्रास्ट्रक्चर्स वेगवेगळी उभी आहेत त्यापैकी एक दोन उदाहरणं देतो. अमृत अटल जल योजनेचं इन्फ्रास्ट्रक्चर शहरामध्ये उभं आहे. शासनाचा कोट्यावधी रुपयाचा निधी यामध्ये गुंतवला गेलेला आहे. आपल्या घरापर्यंत ते नळ आलेले आहेत, परंतु त्याचा वापर नाही आहे. दुसरं, आपल्या भाजी मंडईमध्ये अगदी शहराच्या, ज्याला आपण हार्ट ऑफ the city म्हणू, त्या ठिकाणी अहिल्याबाई होळकर सभागृह आहे. हे सांस्कृतिक सभागृह आहे. त्या सांस्कृतिक सभागृहाचा आज वापर काय होतोय लोकांना माहीत नाही आहे. म्हणजे त्या ठिकाणी काय केलं जातं, तर खऱ्या अर्थाने ते नाट्यकर्मीसाठी रंगमंच म्हणून ते सभागृह वापरण्यात यावं, ज्या ठिकाणी <laughs> निश्चितपणे चांगले असे कार्यक्रम होतील. तिसरी बाब, आपण भाजी मंडईचं एक स्ट्रक्चर उभा करून ठेवलेलं आहे. ते देखील भाजी मंडईचं स्ट्रक्चर म्हणून वापरात येत नाही आहे. अशा अनेक विविध बाबी आहेत. दुसरं उदाहरण, आता परवाच आम्ही आपल्या मुख्याधिकाऱ्यांना शैलेश फडसे साहेबांना भेटायला गेलो होतो. धानोरा रोडचं गेल्या 20-25 वर्षापासूनचं काम नाही आहे. आता पैसे आलेत, कमीत कमी ते काम व्हावं यासाठी आम्ही आग्रह करत आहोत. म्हणजे रस्ते असतील, भुयारी गटार योजना ही योजना आहे, त्या योजनेमध्ये अक्षरशः किती अब्ज रुपये गेलेत ते तत्कालीन नगराध्यक्ष आणि नगर परिषद काउन्सिललाच माहिती. परंतु त्या जी काही भुयारी गटार योजना आहे त्यामध्ये जे पाईप टाकलेले आहेत, ज्या काही गटार योजना आहेत, त्याची उंची काय, रुंदी काय, त्या पाईपची जाडी काय, हे जर पाहिलं तर सगळं काय हास्यास्पद वाटतं. म्हणजे या ठिकाणी नगर परिषदेचा जो कारभार केला गेलेला आहे गेल्या अनेक वर्षामध्ये, आम्ही 1974पासून ही नगर परिषद पाहतोय. आपल्यानंतर झालेले जिल्हे, मग तो लातूर जिल्हा असेल, जालना जिल्हा असेल, या ठिकाणी झालेला विकास आणि आपल्याकडे विकासाच्या नावाखाली सगळं शहर भकास आहे.
तर यामध्ये येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपले बीड शहर बचाव मंचच्या वतीने येणारे जे उमेदवार असतील यांच्याकडे निश्चितपणे खऱ्या अर्थाने विकासाचं विजन असेल ही ग्वाही देतो.
अगदी अगदीच सर. बीड शहर बचाव मंचाच्या प्रमुख मार्गदर्शक म्हणून आपण काम पाहिलं आहे, आपल्याला खूप त्याचा एक्सपिरियन्सही आहे. पण आगामी निवडणुकामध्ये एक कसा उमेदवार असावा, तो चेहरा कसा असावा असं तुम्हाला वाटतंय?
मी पहिल्यांदा म्हटलो की त्याला स्वतःला माझ्या परिसराबद्दल, माझ्या वॉर्डबद्दल, माझ्या वॉर्डमध्ये राहणारी जी जनता आहे यांच्याबद्दल ज्या नागरी समस्या आपण पाहतोय गेल्या अनेक वर्षापासून, त्या सगळ्या नागरी समस्या आता पुन्हा पुन्हा व्यक्त करणं मला योग्य वाटत नाही आहे. सातत्याने आपण त्याबद्दल बोलतोय. तर या समस्येची त्यांना जाण असेल एक बाब. दुसरी बाब, नागरिकाप्रती त्यांच्या सेवेप्रती त्याला स्वतःला निष्ठा असेल, लॉयल्टी, कारण जनतेच्या प्रती निष्ठा असणं हे फार महत्त्वाचं आहे. आणि तिसरी, ही स्वच्छ चारित्र्याची माणसं असतील.
अगदीच अगदीच सर. आणि मार्गदर्शक म्हणून एक प्रखर मत आगामी निवडणुकीमधला चेहरा कसा असावा नगराध्यक्ष म्हणून एक मार्गदर्शक म्हणून त्यांनी आपली भूमिका मांडलेली आहे. लोक खरंच यांना फॉलो करतील या अपेक्षा ठेवतो.